गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग सत्तावीसमध्ये आज आपण ऐकणार आहोत शिंदे आण्णांचे विभूती कार्य. मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचलेली महिला ही केवळ आणि केवळ विभूतीच्या ताकदीनेच मृत्यूच्या दाढेतून परत आली. हा प्रसंगच अण्णांना खूप काही शिकवून गेला आणि शिंदे अण्णांना कधीही न पाहिलेल्या कचरनाथ बाबांचा अधिकच ध्यास लागला. बाबांचं दर्शन आपल्याला होईल की नाही हे माहीत नाही, पण त्यांनी सोपवलेलं हे विभूती कार्य मात्र आता थांबवायचं नाही. ही विभूती दीनदुःखितांपर्यंत पोहोचवायचीच एवढं खरं. हरी लोखंडेनं जी बाबांच्या विभूतीची पुडी दिली होती त्यात आता थोडीच विभूती शिल्लक होती. बाबांना कधी बघितलं नाही. हरीलाही ती विभूती मुंबईत मिळाली होती. आता काय करावं असा विचार करीत असतानाच बाबांनीच त्यांना प्रेरणा दिली आणि त्यांनी ती बाबांची विभूती गाईच्या शेणी भस्मात मिसळून वाढविली. अडल्या नडलेल्याला ती विभूती देता यावी म्हणून एक छोटीशी विभूतीची पुडी अण्णा नेहमी आपल्या खिशात ठेवू लागले. एकदा काय झाले, अण्णांच्या सायकलची दुरुस्ती निघाली म्हणून अण्णा दिघंचीच्या लक्ष्मण मोरे याच्या सायकल दुकानात गेले. पाहतात तर काय, सायकल दुरुस्ती करणारा लक्ष्मण आज काहीही काम न करता भिंतीला टेकून बसला होता. आज त्याचा चेहराही उतरलेला वाटला. अण्णांनी त्याला विचारले, काय रे लक्ष्मण, काय झाले? असा का बसलास? चेहरा पण उतरलाय तुझा, काय होतंय का तुला? लक्ष्मण म्हणाला, अण्णा, आज माझ्या पाठीत प्रचंड कळा येत आहेत, अंगही तापले आहे. अण्णांनी त्याची परिस्थिती जाणून घेतली आणि अण्णांना बाबांच्या विभूतीची आठवण झाली. पुन्हा एकदा विभूतीचा चमत्कार पाहावा असे अण्णांच्या मनी आले. अण्णांनी आपल्या खिशातली विभूतीची पुडी काढली आणि लक्ष्मणच्या पाठीला लावली. काही वेळ गेला आणि लक्ष्मणला बरे वाटू लागले. पाठीतल्या वेदनाही कमी झाल्या. अंगातली कणकणही आता कमी झाली. लक्ष्मणला बाबांच्या विभूतीने आता जरा तरतरी आली.
तो उत्साहाने अण्णांना म्हणाला, अण्णा, आता मला खरंच बरं वाटतंय. काय जादू केलीत तुम्ही? अण्णा म्हणाले, अरे वेड्या, मी काहीच केले नाही. ही जादू तर बाबांच्या विभूतीची आहे. या विभूतीत मोठी ताकद आहे. हिचा नियमित वापर करीत जा. असे म्हणून अण्णांनी ती विभूती लक्ष्मणच्या हाती दिली आणि अण्णा आपल्या कामासाठी निघून गेले. हा लक्ष्मण मोरे आणि पळस पळसखेर गावचा त्याचा मित्र भगवंत सावंत हे दोघे वेताळबा या देवताची तंत्रभक्ती करीत असत. त्यामुळे या दोघा मित्रांना थोडीफार तंत्रविद्याही अवगत झाली होती. आसपासच्या गावातील माहीतगार माणसं म्हणायची, या दोघांनी सहा गावच्या वेशीचा वेताळबा उठवलेला आहे. त्यामुळे सर्व माणसं यांना भिवूनच असायची. आणि बाबांची लीला तर बघा किती न्यारी. या अशाच माणसाच्या हाती बाबांची विभूती गेली. आता सायंकाळ झाली. लक्ष्मण आपलं दुकान बंद करून घरी गेला. सकाळच्या विभूतीचा आता त्याला विसर पडला होता. जेवणं झाली आणि तो अंथरुणावर पडला. आजूबाजूचं वातावरण साम सामसूम झालं होतं. लक्ष्मणला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. तेवढ्यात त्याचे उपास्य दैवत त्याच्यापुढे आ वासून उभं राहिलं. संतापलेल्या वेताळबाला बघून लक्ष्मण घाबरला. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला. त्याच्या देवतेला हात जोडून तो म्हणाला, देवा, माझी काही चूक झाली का? दैवतानं उत्तर दिलं, तू आणलेल्या अंगाऱ्याचं आणि माझं अजिबात जमणार नाही. हे ऐकून लक्ष्मणच्या अंगावर झर्रदिशी काटा आला आणि आता त्याला शिंदे अण्णांनी दिलेल्या विभूतीची झटकन आठवण झाली. अण्णांच्या रूपानं आपल्याला प प्रतिस्पर्धी तयार होत असल्याची जाणीवही त्याला झाली. स्वतःचा देव हा अंगारा बाजूला ठेव म्हणतोय म्हटल्यावर हा अंगारा काही साधासुधा नाही अशी त्याला खात्रीच पटली. आणि असा दिव्य अंगारा अण्णांच्या हाती लागला या कल्पनेनेच तो पुरता अस्वस्थ झाला. कधी एकदाचा दिवस उजाडतो आणि ही अंगाऱ्याची पुडी अण्णांना परत नेऊन देतो असे त्याला होऊन गेलं. सूर्योदय झाला. आंघोळ आदी आटोपून अण्णा शिवलीलामृत वाचतच बसले होते की हा लक्ष्मण विभूतीची पुडी परत घेऊन आला आणि त्याने ती अण्णांच्या हाती सोपवली आणि तो म्हणाला, अण्णा, हा घ्या तुमचा अंगारा, आपल्याच्यानं नाही बा जमायचं.
पुढे काहीही न बोलता तो उठून निघूनही गेला. याला नेमकं झालं तरी काय? कालच विभूतीनं बरं वाटलं म्हणणारा माणूस आज चक्क विभूती परत देऊन जातो म्हणजे काय? शिंदे अण्णा मुळातच चिकित्सक वृत्तीचे. त्यामुळे त्यांनी या प्रकरणाचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि लवकरच या प्रकरणाची सर्व हकीकत अण्णांना समजली. पुढे अण्णांनी लक्ष्मणबरोबर याची उघड उघड चर्चा केली. पण लक्ष्मण आणि भगवंत हे तंत्रमार्गातील आणि जादूटोण्यावरील त्यांचा प्रचंड विश्वास यामुळे अण्णांचे विचार त्यांना पटत नव्हते. असेच एक दिवस पुन्हा एकदा कोणता मार्ग श्रेष्ठ यावर लक्ष्मण भगवंतसोबत अण्णांची चर्चा रंगली. ते दोघेही तंत्रमार्गच कसा श्रेष्ठ आहे हे ठासून सांगू लागले. एवढं की या दोघांना तोंड देणं अण्णांनाही कठीण होऊ लागले. शेवटी भगवंत सावंतकडे पाहत अण्णा म्हणाले, भगवंत, तुझ्या पोटी मूलबाळ नाही आणि जो देव आपल्या भक्ताची ही साधी इच्छा पूर्ण करू शकत नसेल तर हा तंत्रमार्ग काय कामाचा? अण्णांच्या या बोलण्याचा वर्मी घाव भगवंतवर बसला आणि त्याचा तंत्रमार्गावरील दृढ विश्वास कुठल्या कुठे विरून गेला. अण्णांनी त्याला सत्याचा आरसा दाखविल्याने आपोआपच त्याची मान खाली गेली. आपण नको ते बोलून बसलो की काय असे अण्णांना वाटले आणि अण्णा उठून उभे राहिले. त्यांनी भगवंताच्या पाठीवरून हात फिरवला. पुढे काहीही न बोलता अण्णा लक्ष्मणच्या दुकानातून बाहेर पडले. एका हातात सायकल आणि एका हातात धोतराचा सोगा धरून चाललेल्या अण्णांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे दोघेही शांतपणे पाहत राहिले. अण्णा मात्र कधीही न पाहिलेल्या कचरनाथ बाबांची विभूती दुःखी कष्टी माणसांपर्यंत पोहोचवण्याच्या कार्यात गढून गेले. जिकडून म्हणून बोलावणे येईल तिकडे कधी सायकलने तर कधी पायी चालत जाऊन ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता अण्णांची ही जनसेवा सातत्याने सुरूच राहिली. तीही कसलीही अपेक्षा न ठेवता, कोणाचा रुपयाही न घेता. जिकडे तिकडे अण्णांच्या या सेवेची चर्चा सुरू झाली. इतकी की या चर्चेनं जिल्ह्याच्या सीमा ओलांडल्या. सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील लोकांपर्यंत हे कार्य पोहोचले आणि त्याचीच परिणती की काय की अडीअडचणीत सापडलेला माणूस दिघंची जवळ करू लागला. आशीर्वाद हा गुरुकिल्ली हो बाबा आम्हाला, विभूती तुमची अमृतवल्ली, विभूती तुमची अमृतवल्ली भाविक भक्ताला. तर श्रोते हो, आजचा क गोष्टीरूप भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाबांच्या नवीन गोष्टीसह पुढील भागात आपण लवकरच भेटू. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.